प्रश्न नंबर एक, कोणत्या पक्षाला पंख नसतात? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए कबूतर, ऑप्शन बी गरुड, ऑप्शन सी कोकिळा, ऑप्शन डी किवी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी किवी. प्रश्न नंबर दोन, कम्प्युटरचा मेंदू कोणास म्हटले जाते? तुमचे ऑप्शन आहेत option A monitor, option B mouse, option C C P U, option D battery. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सीपीयू. प्रश्न नंबर तीन, पांढरे हत्ती कोणत्या देशात आढळून येते? तुमचे ऑप्शन आहेत option A Netherland, option B Japan, option C Kazakhstan, option D Thailand. मित्रांनो, उत्तरे माहीत असतील तर नक्की कमेंट करत चला. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी थायलंड. प्रश्न नंबर चार, काय खाल्याने डोळ्यांची नजर चांगली होते? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए बटाटा, ऑप्शन बी टोमॅटो, ऑप्शन सी गाजर, ऑप्शन डी कोबी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गाजर. प्रश्न नंबर पाच, कोणत्या शहराला सोन्याचे शहर म्हणून ओळखले जाते? तुमचे ऑप्शन आहेत option A Amritsar, option B Mumbai, option C Delhi, option D Mysore. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अमृतसर. प्रश्न नंबर सहा, जगातील सर्वात हुशार प्राणी कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए वाघ, ऑप्शन बी मांजर, ऑप्शन सी कोल्हा, ऑप्शन डी हरिण. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कोल्हा. प्रश्न नंबर सात, कोणते फळ खाल्याने हार्ट अटॅक येत नाही? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए केळी, ऑप्शन बी गाजर, ऑप्शन सी आंबा, ऑप्शन डी संत्री.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी संत्री. प्रश्न नंबर आठ. फळांची राणी कोणास म्हटले जाते? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए सफरचंद, ऑप्शन बी केळी, option C kiwi, option D लिची. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी लिची. प्रश्न नंबर नऊ. भारताचे पॅरिस कोणत्या शहराला म्हटले जाते? तुमचे ऑप्शन आहेत option A Delhi, option B Jaipur, option C Mysore, option D Pune. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जयपूर. प्रश्न नंबर दहा. घराच्या आजूबाजूला कोणती वस्तू ठेवल्यास साप घरात येत नाही? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए मसाला, ऑप्शन बी हळद, ऑप्शन सी लवंग, ऑप्शन डी अंडी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लवंग. मित्रांनो, असेच नवनवीन जी के संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.